ॲक्च्युली आज अ, बऱ्यापैकी म्हणजे आमच्याकडे हजारो रुग्ण येतात महिन्याला, तर त्याच्यामधले नव्वद टक्केच्या वरती ज्या रुग्ण आहेत त्या महिला आहेत. तर याचं संधिवाताचं प्रमाण जे आहे ते आज महिलांमध्ये का वाढत चाललं आहे? आणि खरं तर ही ॲक्च्युली खूप घाबरण्यासारखी गोष्ट आहे की संधिवाताचं प्रमाण जे आहे ते भारतातील स्त्रियांमध्ये अलीकडच्या काळामध्ये म्हणजे दहा वर्षामध्ये खूप भयानक रीतीने वाढत चाललेलं आहे, म्हणजे ते दुप्पट होत चाललेलं आहे. तर याची कारणं कोणती कोणती आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे वाढलेलं वजन आणि त्याच्याकडे स्त्रिया दुर्लक्ष करतात.
बरं.
त्या वाढलेल्या वजनाला कमी करण्यासाठी काही सांध्यांचे व्यायाम सांगितले जातात, म्हणजे तुम्ही चालायला चालू करा वगैरे वगैरे, पण त्याच्यामुळे गुडघेदुखी आणखीन बळावते. मग सगळ्यात मोठं महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे वाढलेलं वजन, ते तुम्हाला आटोक्यात आणावंच लागतं. दुसरं म्हणजे आपण त्या संधिवाताकडे केलेलं असं रीतसर दुर्लक्ष, म्हणजे मला वेळच नाही आहे, मला मुलाबाळातून वेळच मिळत नाही आहे, मला घरकामातून वेळ नाही मिळत आहे, तर रीतसर केलेलं असं दुर्लक्ष हे दुसरं महत्त्वाचं कारण. तिसरं कारण म्हणजे अतिरिक्त ए सीचा वापर जो आहे तो खूप वाढलेला आहे. जंक फूड असेल, फास्ट फूड असेल किंवा बाहेरचं खाणं जे आहे ते खूप वाढलेलं आहे. मासिक पाळीचे ज्या तक्रारी असतात याच्याकडे स्त्रिया दुर्लक्ष करतात, हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो आणि त्याने सुद्धा संधिवात जो आहे तो बळावतो. बाळंतपणानंतर सुतिका परिचर्या न पाळणं, म्हणजे बाळंतपणानंतर जे काही शेकशेगडी पहिले आपण दिली जात होती, आपल्या घरातली मोठी जे आई असेल, काकू असेल, मावशी असेल, त्या सांगायच्या की कानाला बांध किंवा जास्त बोलू नको किंवा विश्रांती घे, जास्त जाग जागरण करू नको. ह्याला काहीतरी पारंपरिक असलं तर एक शास्त्रीय अर्थ होता त्यामागे आणि तो आहे, पण ते आता कुठेतरी सुतिका परिचर्या पाळली जात नाही. आणि अशा काही रुग्ण येतात रुग्ण येतात आमच्याकडे की साधारण वय तीस ते पस्तीस दरम्यान असतं, आफ्टर नॉर्मल डिलिव्हरी असेल किंवा सिझेरियन सेक्शन झालेलं असेल, त्याच्यानंतर शेकशेगडी घेतलेली नसते आणि काही टेस्ट वगैरे केल्यानंतर आर ए पॉझिटिव्ह आलेला असतो किंवा सामसंधिगत वात झालेला असतो. संधिवाताचं प्रमाण जे आहे ते त्याच्यामुळं वाढलेलं आहे. गर्भाशय निर्हरण करणं म्हणजे जरा काही लक्षणं दिसायला लागली मासिक पाळीच्या दरम्यानची आफ्टर फोर्टी फाय फिफ्टी या फिर आफ्टर फिफ्टी की अंगावरून जर जास्त जात असेल किंवा मेन्सेसच्या द्वारे फ्लो मेन्सेसमध्ये फ्लो खूप जास्त होत असेल तर डॉक्टर्स सजेस्ट करण्याऐवजी महिला त्यांना सांगतात की गर्भाशय निर्हरण करा, म्हणजे गर्भाशयाची पिशवीच काढून टाका. तर हे योग्य नाही. हा निर्णय जो आहे तो तुम्ही योग्य त्या गायनाकॉलॉजिस्टला विचारून खूप विचारपूर्वक घेतला पाहिजे. म्हणजेच काय, तर आपल्या मासिक पाळीचा जो संबंध आहे तो डिरेक्टली संधिवाताशी जोडला जातोच आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स जो आहे तो सुद्धा आपल्या संधिवाताला कारणीभूत ठरतो. ही आहेत महिलांमधली सगळ्यात महत्त्वाची मुख्य कारणं.